हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. ॲक्च्युली बघा, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आता सध्या हळदी कुंकू चालू आहे. संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत असतं. आणि खरं तर माझं ना होऊन गेलं होतं, मी म्हटलं की स्त्रीला जरा बरं नव्हतं, त्यामुळे ते पुढे पुढे ढकलत गेलं आणि वाणाला काय वस्तू आणाव्या यामध्ये पण बराच टाईम गेला. सो मला मिळालंच नाही आणायला टाईम, सो त्यामुळे ते राहिलेलं आहे. सो फायनली आता मी माझी जरा हळदी कुंकाची तयारी इथे चालू आहे. त्याचबरोबर आता सकाळी 11 वाजलेले आहेत आणि स्त्री गेलेला आहे स्कूलला. आता थोडंफार काम होतं तर ते आता फायनली कंप्लीट झालेलं आहे. त्याचबरोबर घरातली कामं थोडी बाकी आहे, बट असो ती मी आता नंतर करणार आहे, कारण महत्त्वाचं होतं मला माझं ब्लाऊज कंप्लीट करणं हळदी कुंकासाठीचा, आणि त्याचं काम जरा थोडंफार बाकी होतं. सो सकाळपासून मी तेच करत होते आणि फायनली आता कंप्लीट झालं. सो म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. सो फायनली आज मी तुम्हाला मी कुठली हळदी कुंकासाठी साडी घालणार आहे, त्याच्यावरचा छान असा डिझायनर ब्लाऊज कसा स्टिच केलेला आहे तर ते दाखवणार आहे. त्याचबरोबर नक्कीच तुमचंसुद्धा छान असं हळदी कुंकू चालू असेल, काहींचं झालं असेल, काहींचं बाकी असेल, आणि मी म्हटल्याप्रमाणे माझं बाकी आहे, सो त्याची तयारी थोडी थोडी सुरू आहे. सो लवकरात लवकर हळदी कुंकाचा व्हिडिओसुद्धा जसा जेवढा जमेल तेवढा मी शूट करून तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. बट तो पुढचा पार्ट आहे. आता सध्या मी तुम्हाला हळदी कुंकासाठी मी कुठली साडी घालणार आहे आणि त्यावरचा डिझायनर ब्लाऊज कसा स्टिच केलेला आहे तर ते दाखवते. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर बघा, ही आहे साडी जी मी हळदी कुंकासाठी घालणार आहे आणि याचे काठ एक साईडचा छोटा आहे, एक साईडचा बघा भरपूर सारा मोठा आहे. आणि खरं तर ह्या साडीचा आता सध्या खूप ट्रेंड चालू आहे. आणि तुम्हाला मी सांगेल की ही जी काही साडी आहे तर ही माझ्या मम्मीने मला दिवाळीसाठी घेतलेली आहे. तर म्हटलं म्हणजे तेव्हापासून चालू होतं की कुठल्या तरी वेळेस घालेल घालेल, पण काही जमलं नाही. सो फायनली आता हळदी कुंकासाठी घालते, कारण की आता जर घालायचं राहून गेलं ना तर नंतर कुठला सण येईल आणि परत कधी जमेल माहीत नाही. सो म्हटलं चला आता हळदी कुंकासाठी ही छान अशी नवीन साडी आहे तर हीच घालावं. काठ छान मोठे आहेत. ॲक्च्युली पिको फॉल म्हणजे फॉल बाकी आहे, पिको केलं आहे फक्त बघा, अर्जंटमध्ये पिको केलं आहे. आता फॉलला मला टाईम नाही आहे, कारण की दिवस पुढे पुढे चाललेले आहेत आणि हळदी कुंकाचा परत टाईम निघून जाईल. त्याचबरोबर रेग्युलरली आपलं सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर सुद्धा व्हिडिओज असतात डिझाईनचा, ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे. सो तो रोजचं ते शूट करणं आणि स्त्री आजारी असल्यामुळे बरंचसं काम जरा थांबलं होतं, तर ते पुन्हा लाईनवर येण्यासाठी थोडा टाईम लागणार आहे. त्यामुळे मग ह्या वेळेस आता मी ह्या साडीला फॉल लावणं स्किप केलेलं आहे. बघूयात आता जेव्हा मला टाईम असेल तेव्हा मी ते करेल.
पण आता सध्या तरी काही करणार नाही आहे, त्यामुळे फक्त दोन्ही साईडला मी इथे पिको करून ठेवलेला आहे. खरं तर साडी छान आहे, कलरसुद्धा थोडा वेगळा आहे, म्हणजे मला तरी आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. असा पदर आहे बघा याचा, रेड असा थोडासा असा ऑरेंज टाईप म्हटलं तरी चालेल आणि काठ छान असे रेड आहे, मस्त डार्क. तर याच्यावरचा ब्लाऊज ना खरं तर खूप सुंदर असा डिझाईनर स्टिच केलेला आहे. सो तो मी तुम्हाला आता पुढे दाखवते. आणि म्हटल्याप्रमाणे आता फॉल तर लावायचं राहिलेलं आहे. तर मला पण माहीत नाही की बिना फॉलचं प्लेट्स म्हणजे मिरी व्यवस्थित येईल की नाही. सो बघूयात आता. पण माझ्याकडे सध्या तरी काही ऑप्शन नाही की कितीही ठरवलं ना अर्जंटमध्ये तरी आता मला माहीत आहे की याला फॉल लावून होणार नाही, कारण फॉल लावायला बराचसा टाईम लागतो आणि खरं तर ना मला हात शिलाईसाठी जास्त टाईम लागतो, म्हणून मी खरं तर स्किप केलेलं आहे. जर मशीनचंच काम असतं फक्त तर मी ते कंप्लीट केलं असतं, पण फॉल धुवा, प्रेस करा, तो एक साईडनी मशीनवर लावा आणि नंतर पुन्हा हात शिलाई करा. सो यामध्ये बराच टाईम जाईल, त्यामुळे मग नाही. बघूयात. खरं तर काय होतं ना की हे जे धागे असतात ना तर हे ना आपल्या पैंजणमध्ये अटकतात ना काठाचे. सो त्यामुळे मला याला वाटतच होतं लावायचं, खरं तर लावायचंच आहे पण आता नंतर लावेल. त्याचबरोबर याची मिरी कशी सेट होईल ते पण माहीत नाही. सो बघूयात आता त्या दिवशीच कळेल. आधी तर ट्राय पण करू शकत नाही, कारण की तेवढा पण टाईम सध्या माझ्याकडे नाही आहे. बरं असो, अशा पद्धतीने फक्त पिको केलेला आहे साडीला, दोन्ही साईडने खरं तर पिको होतं. आणि याच्यावरचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. ते बघा, हा आहे त्यावरचा ब्लाऊज, खूप सुंदर डिझायनर छान असा रेडी झालेला आहे. खरं तर आता सध्या खूप ट्रेंड चालू असलेली जी काही पफ बाही आहे ना, लॉंग पफ बाही, तर ती स्टिच केली. बघा इथे छान असा पफ घेतलेला आहे. काठ भरपूर मोठा होता, सो मोठा काठ मी इथे स्लीव्हजसाठी घेतला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की छान असं आरीवर्क केलेलं आहे हँगिंग्स लावून. आणि हे जे काही आहे तर हे मी हाताने केलेलं आहे, म्हणजे पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्यानंतर तर मी याचा व्हिडिओ आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे की कशा पद्धतीने आपण तयार ब्लाऊजवर छान असं हँगिंग्स करू शकतो, जेणेकरून ब्लाऊज खूप सुंदर दिसेल. मला असं वाटलं की पफ बाही छान दिसेल याला आणि ह्या हँगिंग्समुळे अजून सुंदर लुक येईल. सो दोन कलर कॉम्बिनेशनचे मी इथे मनी यूज केलेले आहे, म्हणजे शुगर बीट्स. तर बघा हा ब्लाऊज साडीचा कलर आणि काठाचा कलर रेड वगैरे, हे बघा. तर असे खूप सुंदर हँगिंग्स तयार झालेले आहेत आणि हाताने, म्हणजे जर तुम्हाला कोणाला आरीवर्क करता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही आपला तो सायली फॅशन डिझायनरवरचा हा व्हिडिओ बघून इझिली हे हँगिंग्स लावू शकतात. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तुम्हाला फक्त सुई धागा जरी चालवता येत असेल तरी तुम्ही करू शकता, मशीन चालवता येत नसेल काही प्रॉब्लेम नाही, आरीवर्क करता येत नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, तरी सुद्धा तुम्ही असं ब्लाऊज नक्कीच घरच्या घरी करू शकता. म्हणजे तुम्ही असं सिम्पल ब्लाऊज बाहेरनं स्टिच करायचा आणि त्यानंतर मग हाताने हे घरी करू शकता. सो हे निघू नये, धुवू नये, धुतल्यानंतर खराब होऊ नये यासाठी कुठल्या पद्धतीने लावले गेले पाहिजे हे अगदी झूम करून जवळून तुमच्यासोबत मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्याचबरोबर इथे मी शुगर बीट्स यूज केलेले आहे. तर हे असे शुगर बीट्स आहे की याचा कलर जाणार नाही धुतल्यानंतर, ते जास्त इम्पॉर्टंट होतं इथे.
त्यानंतर बघा हे असंच हँगिंग्स ना इथे बॅक पार्टला लावलेलं आहे बघा. व्ही शेपचा गळा घेतलेला आहे, छान डिझायनर लेस लावलेली आहे, इथे मस्त बो घेतलेला आहे बघा आणि इथे काठाच्या पट्टीला हँगिंग्स लावलेले आहेत. सो हे सुद्धा मी त्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने हे हँगिंग्स वगैरे लावायचं आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे स्लीव्स आणि हे मॅचिंगच आहेत दोन्ही पण. त्याचबरोबर इथे मी सध्या बघा पिन लावलेली आहे, तर इथे हुक आणि लूप करायची आहे, म्हणजे ही पट्टी ॲडजस्टेबल व्हावी, टाईट लूज आपल्याला जशी हवी आहे तशी. त्याचबरोबर खरं तर तसं बघायला गेलं तर ही पट्टी मोजून पूर्ण शोल्डरच्या अंदाजाने किती इंचाची लावायची, तर हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तर हा जो काही ब्लाऊज दिसतोय तुम्हाला संपूर्ण बाही झालं, हा बॅक पार्ट झाला, त्याचबरोबर याचा पुढचा भाग हा प्रिन्सेस आहे, पफ एकदम छान परफेक्ट आलेला आहे, गळासुद्धा एकदम मस्त पुढचा बघा गोलाकार आलेला आहे, बऱ्याचदा येत नाही. आणि इथे छान छोटीशी लेस लावली जेणेकरून ब्लाऊज अजून छान दिसावा. सो हा जो काही ब्लाऊज आहे त्याचं संपूर्ण कटिंग, स्टिचिंग, बाही डिझाईनची स्टिचिंग, बॅक नेकची, पुढच्या भागाची स्टिचिंग, ते सगळे व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेले आहेत. जर तुम्हाला कोणाला असं छान परफेक्ट डिझायनर ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर तुम्हाला जर असं छान आरीवर्क करायचं असेल तर ब्लाऊज शिवता येत नसेल तर बाहेरनं शिवून घेऊ शकतात आणि असं घरच्या घरी करू शकतात. तेही अगदी सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणजे त्या व्हिडिओत सांगितलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला नक्कीच करता येईल. सो म्हटलं चला आता नवीन लुकमध्ये जरा बाही करावी आणि म्हटल्याप्रमाणे ह्या बाहीचं खूप ट्रेंड चालू होतं, पण मला लेस वगैरे लावायची नव्हती, असे छानसे हँगिंग्स लावायचे होते. सो त्यामुळे मी असा छान ब्लाऊज इथे हा रेडी केलेला आहे. सो बघा आता प्रश्न आहे की ह्या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्या बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहे की याची शिलाई किती घ्यावी. खरं तर आता हा ब्लाऊज माझाच आहे, त्यामुळे मला तर शिलाईचा प्रश्नच नाही आहे, पण तरी पण तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी मी सांगते की बघा आता पहिला पॉईंट हा आहे की बरेच जण मी जेव्हा शिलाई सांगते ना तर कमेंट्स करतात की आमच्याकडे एवढी शिलाई नाही आहे, ताई तो खूप शिलाई घेते, परत असे बरेचसे कमेंट्स असतात असं. तर मग मला एक सांगायचं आहे की ब्लाऊज शिलाई हे ना एरियानुसार वेगवेगळी असते. ठीक आहे, मला माहीत आहे की थोडंसं ग्रामीण भागाकडे म्हणजे गावाकडे ब्लाऊजची शिलाई ही कमी असते, 150-200पर्यंत पण असेल. सिटीमध्ये जास्त असते, 300, 400, 500 आणि मोठ्या दुकानात जर गेले तर 700, 800, 1000पर्यंत ब्लाऊजची शिलाई असते. म्हणजे हे ब्लाऊजची शिलाई किती घ्यावी हे एरियावर डिपेंड असतं. त्यामुळे मी जेवढी शिलाई सांगते तेवढीच तुम्ही घेतली पाहिजे असं नाही आहे. मी तुम्हाला थोडासा अंदाज देते की तुम्ही कशा पद्धतीने शिलाई घेऊ शकतात. मग तुम्ही का गैरसमज करून घेतात की ताई तू एवढी शिलाई घेतलेली आहे तर मग आमच्याकडे एवढी शिलाई कोणी देत नाही. तर ठीक आहे, तुमच्याकडे एरियावर जसं डिपेंड आहे तशी तुम्ही शिलाई घेऊ शकतात. असंही जिथे शिलाई रेट कमी असतात तिथे हे ब्लाऊजचं मटेरियलसुद्धा स्वस्त मिळतं, त्यामुळे तुम्हाला तिथे ते परवडत असेल. तर बघा आता, आणि तसंही शहरामध्ये थोडं सिटीमध्ये ब्लाऊजची शिलाईचे रेट हे जास्त असतात. आता मी तुम्हाला सांगते मी ज्या एरियात राहते, खरं तर मी फक्त सिटी सांगते, मी पुण्यात राहते. तर पुण्यामध्ये जी काही शिलाई रेट आहे तर हे सुद्धा पुण्यातल्या एरियावर डिपेंड आहे. काही एरियामध्ये खूप कमी आहे, काही ते जास्त आहे, काही ठिकाणी खूपच जास्त आहे. सो मी माझ्या एरियानुसार अंदाजे जर आपला सिम्पल ब्लाऊज असेल, कटोरी ब्लाऊज विथ अस्तरचा, तर त्याचे मी 300 रुपये शिलाई घेत असते. त्यात जर डिझाईन असेल तर 70, 80, 50, डिझाईन कशी आहे त्यावर त्याचे चार्जेस मी ठरवत असते. बाही पण डिझाईनची असेल तर 400-500पर्यंत सुद्धा शिलाई ही आरामशीर जाते. आता ते झालं कटोरी ब्लाऊजचं. आता सिम्पल प्रिन्सेस, आता हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. तर प्रिन्सेस ब्लाऊजची 350 रुपये इथे शिलाई आहे. त्यात जर का बोटनेक असेल तर 400 आहे, काही ठिकाणी 300 सुद्धा आहे. म्हणजे ज्याच्या त्याच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला शिलाई किती घ्यायची आहे. सो बघा आता हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे, याची बाही पण मोठी आहे, बॅकनेक आणि पुढचं सगळं डिझायनर आहे. तर याची शिलाई ना मग 700, 800, 1000पर्यंत तुम्ही घेऊ शकता. कारण की म्हणजे आपल्याला बघायला हा ब्लाऊज छान वाटतोय ना, तेवढाच ह्या ब्लाऊजला टाईमही खूप लागतो. म्हणजे स्टिचिंग करतानाचा टाईम तर वेगळाच आहे. बॅकनेक डिझाईन पण छान ट्रेंडिंग लुकमधली आहे बघा. नक्कीच या ब्लाऊजमुळे साडीला खूप सुंदर असं लुक येईल. ते लुक तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. त्याचबरोबर बाही मोठी आहे, सो मोठी बाही असली तर अर्धा इंच एक्स्ट्राचा अस्तर आपल्याला लागतं. ही लॉंग पफ आहे तर वरचा पफला सुद्धा 3-3.5 इंच एक्स्ट्रा आपण घेतलेला आहे. सो त्यामुळे काय होतं, ह्या छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागतं. त्याचबरोबर हे अरिवर्कचं मटेरियल लावून आपण हँगिंग बनवलेले आहे. आता त्याला खरं तर टाईम खूप लागतो, खूप. एक एक मणी ओवणं, मोजून एकसारखं येणं, ते एक एक मणी व्यवस्थित पॅक करणं, कारण की आपल्याला नुसतंच लावायचं नाही आहे, तर ते प्रॉपरसुद्धा लावायचं आहे, जेणेकरून आपलं ते खराब व्हायला नको. नाही तर असं नको की आपण ब्लाऊज स्टिच तर करून दिलेला आहे, कस्टमरने एकदाच वेअर केला आणि हे लगेच खराब झाला, असंही व्हायला नको. त्यासाठी व्यवस्थित आपल्याला काळजीपूर्वक हे करावं लागणार आहे, जे काही हँगिंग्स केलेलं आहे. तर हे बघा दोन्ही पण स्लीव्हजला केलेले आहे, भरपूर जवळ केलेले आहेत बघा, खूप लांब पण नाही केलेले आहे, जेणेकरून छान लूक यावं खरं तर यासाठी. सो मग हे इतके जवळ आहे की याला टाईम लागणार आहे, एकसारखं पाहिजे नाही तर मनी वगैरे सगळं मोजून घ्यायचे, बॅक साईडचे सुद्धा. सो यामध्ये खूप टाईम जातो, एक एक मनी होणं, एक एक तो मोजणं. काही काही शुगर बीट्सचे होल खूप छोटे असतात. आता मला सुद्धा या ब्लाऊजसाठी तोच प्रॉब्लेम झालेला आहे. जे येलो कलरचे म्हणजे असे गोल्डन शुगर बीट्स होते तर त्याचे होल व्यवस्थित होते, ते पटपट सुईतून जात होते. पण जे रेड कलरचे होते ना तर त्याच्या बऱ्याच मण्यांचे ना होल खूप छोटे छोटे होते, त्यामुळे ते पटपट जात नव्हतं. ते एक एक चेक करण्यात पण खूप टाईम जात होता, त्यामुळे मग याची शिलाई एवढी आहे. त्याचबरोबर अरिवर्कचं कुठलंही छोटं मोठं मटेरियल असो, आता हे शुगर बीट्स असो, हे सगळं आपल्याला ग्रॅमवर मिळत असतं, 10 ग्रॅम 20 ग्रॅम. सो त्यामुळे हे कसं असतं, याचे रेट जास्त असतात खरं तर. त्यामुळे मग असं जर ब्लाऊज केला तर याची शिलाई नक्कीच जास्त असणार आहे. तर बघा असं रेग्युलर तर म्हटलं मी म्हटल्याप्रमाणे 350 रुपये प्रिन्सेस ब्लाऊजची. आता कोपऱ्यापर्यंत बाही आहे, डिझायनर आहे 400, बॅक नेक डिझाईनचं आहे 500 होत आहे. त्यानंतर याचं मटेरियल शुगर बीट्स आणि हे लावलेलं आहे, त्याचे 200-300 रुपये एक्स्ट्रा, कारण याला खूप टाईम लागतो. सो असं मग 700-800पर्यंत ह्या ब्लाऊजची शिलाई आरामशीर जाते. कारण की तुम्हाला बऱ्याच जणांना तर मी सांगते, मी ज्याच्यातनं हा व्हिडिओ टाकला होता तर आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर, तर त्यावर बऱ्याचशा कमेंट्स होत्या की ताई याची शिलाई किती घ्यावी किंवा मग एवढीच का घेतलेली आहे, शिलाई रेट खूप आहेत का? सो ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे मी तुम्हाला दाखवते. बऱ्याच जणांना वाटतं ना की याची शिलाई खूप घेतलेली आहे खरं तर, आणि किती घ्यावी खरं तर याचे पण मला बरेचसे मेसेज आलेलेच होते. सो म्हणूनच म्हटलं, पण मी सांगेल की तुम्ही 700-800पर्यंत याची शिलाई घेऊ शकतात. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे जर तुमच्या एरियामध्ये कमी असेल तर 500-600पर्यंत. सपोज आता तुमच्याकडे प्रिन्सेस ब्लाऊजची 200-250 रुपये शिलाई असेल तर मग ऑब्वियस याची 400-500पर्यंत तुम्हाला शिलाई ही घ्यावी लागेल. म्हणजे पुन्हा सांगते, ही तुमच्या एरियावर डिपेंड आहे. आता हा ब्लाऊज तर माझाच आहे, त्यामुळे मग याला शिलाई घेण्याची काही गरज नाही. फक्त मी तुम्हाला थोडासा शिलाई रेटचा अंदाज दिलेला आहे. आता मी 600, 700, 800 बोललेली आहे, काही ठिकाणी 1000 पण याचे घेतील, म्हणजे हे डिपेंड एरियावर आहे. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने छान डिझायनर ब्लाऊज शिवलेला आहे. खरं तर याचं संपूर्ण कटिंग, स्टिचिंग, हे हँगिंग या सगळ्यांचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. जर तुम्हाला असं छान डिझायनर ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर तो व्हिडिओ नक्कीच बघा. खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बघून असा डिझायनर ब्लाऊज सहज स्टिच करता येईल. आणि त्यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. त्यानंतर बघा मग फायनली आता हळदी कुंकासाठी मला ही साडी आणि हा ब्लाऊज घालायचा आहे. दोन्हीही रेडी झालेला आहे. ठीक आहे, फॉल बाकी आहे बट मी तो नंतर लावेल, आता तर काही लावणार नाही आहे. सो अशा पद्धतीने ही साडी आणि हा ब्लाऊज डिझायनर मस्त मी रेडी करून ठेवलेला आहे. सो छानसा डिझायनर ब्लाऊज कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. म्हटलं चला आता ब्लाऊज छान डिझायनर रेडी झालेला आहे तर तुम्हाला म्हणजे शेअर करावा की कुठली साडी मी हळदी कुंकासाठी घालणार आहे आणि ब्लाऊजसुद्धा किती छान डिझायनर शिवला, जेणेकरून तुम्हाला सुद्धा साडीनुसार ब्लाऊज कसा डिझायनर आपण करू शकतो त्याची थोडीशी आयडिया यावी आणि महत्त्वाचं म्हणजे शिलाईची सुद्धा आयडिया यावी यासाठी. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आपले साडी ब्लाऊज हे सुद्धा कसं वाटलं तर ते नक्कीच सांगा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.